मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, राज्याच्या राजकारणामध्ये विकास कामांपेक्षा किंवा विकासाच्या गप्पांपेक्षा राज्य भकास कसं होईल याच्याच गप्पा जास्त रंगतात आणि जर गप्पा रंगल्या नाही तर त्या दृष्टीनं पावलं तरी टाकली जातात. याची अनेक उदाहरणं आपण रोज पाहतो, रोज ऐकतो, रोज वाचतो. आता नुकतंच जे अधिवेशन पार पडलं, पावसाळी अधिवेशन, त्या अधिवेशनात तर लोकांची करमणूक झाली, त्याच्यामध्ये कोणत्याही विकास कामाची चर्चा करण्यात आली नाही. आता नुकताच एक व्हिडिओ व्हायरल झाला की ज्याच्यामध्ये राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे भर सभागृहामध्ये रमी खेळत बसले होते. हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि नंतर त्यानंतर त्यांच्याविरुद्ध एकच संतापाची लाट उसळली. <clears throat> मित्र, हा विषय इथेच थांबला नाही, तर ते रमी खेळतात इथपासून या विषयाला सुरुवात झाली आणि हा विषय थांबला तो थेट मारहाणीपर्यंत. म्हणजे मारहाणीचे वगैरे व्हिडिओ पाहिल्यानंतर असं वाटलं की हा व्हिडिओ बीडचा बीडमध्ये शूट केला आहे की काय. आता मी शूट केला याच्यासाठी म्हणतो कारण मारामारी पूर्वी पिक्चरमध्येच पाहिली पाहिलेली होती आम्ही, आता ती रिअलमध्ये दिसते. याच्यामुळे मी आम्ही अजून पिक्चरच्या जगातच आहोत की असे जेव्हा हाणामारीचे प्रसंग होतात, असे घाणेरड्या पद्धतीने खून होतात, हे पूर्वी आम्ही पिक्चरमध्ये पाहायचो. आज ती रिअलमध्ये पाहायला मिळतं आहे, पण आम्ही अजून पिक्चरच्या जगातच आहोत. त्यामुळे मी म्हटलं की ही शूट बीडमध्ये केलं की काय हाणामारी, तर ती शूट झाली होती लातूरमध्ये. तर संपूर्ण या प्रकरणाबाबत आज आपण प्रकाशझोत टाकणार आहोत. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला जे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे भर सभागृहामध्ये रमी खेळत बसले होते मोबाईलवर. तर मोबाईलवर रमी खेळत असताना कोणीतरी तो व्हिडिओ शूट केला. आता हा व्हिडिओ शूट कोणी केला इथपासून सगळे गोष्टी या गुलदस्त्यातच आहेत, पण ज्या कोणी तो व्हिडिओ शूट केला त्यानं तो व्हायरल केला आणि तो एवढा व्हायरल झाला की माणिकराव कोकाटेंबद्दल प्रचंड संतापाची लाट कोसळली लाट उसळली. अनेक नेटकऱ्यांचं म्हणणं असं की राज्यात शेतकऱ्यांची बिकट अवस्था आहे आणि माणिकराव कोकाटे भर सभागृहामध्ये रमी खेळत बसलेत. आता या गोष्टी वेगवेगळ्या आहेत. तसं म्हटलं तर भर सभागृहात माणिकराव कोकाटेंनी किंवा कृषी मंत्र्यांनी मंत्र्यांनी किंवा आमदारांनी सुद्धा असं काही खेळणं हे अतिशय चुकीचं आहे.
तुम्हाला सभागृहात पाठवलं आहे कशासाठी, तुम्ही करता काय? हे माणिकराव कोकाटे आज रमी खेळताना दिसले तुम्हाला. अनेक आमदार खासदार सभागृहाच्या अधिवेशनात जात पण नाही, गेले तर तिथे टाइमपास करतात. काही लोकांमध्ये झोपतात, काही लोकांमध्ये तुम्हाला म्हणजे मध्ये एक असा व्हिडिओ व्हायरल झाला होता, रक्षा खडसे आणि मला वाटतं त्यांच्या कोणीतरी ह्या होत्या अशा कलिग, असे दोघं हसता ब पुढे गंभीर चर्चा झालेली आणि ते दोघं हास्यविनोदात बुडालेले. हां, प्रीतम मुंडे, या दोघांचा हसतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. म्हणजे अशा ह्या गोष्टी म्हणजे ह्यांना जर पाहायला गेलं तर सभागृहाचं गांभीर्यच राहिलेलं नाही. सभागृह हे लोकशाहीचं पवित्र मंदिर आहे का असं म्हणणे, असा प्रश्न विचारण्याची आता वेळ आलेली आहे. त्यामुळे ते सभागृहात काय करतात हे माणिकराव कोकाटे रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यात काय विशेष वाटलंच नाही, कारण सभागृहात दुसरं होतंच काय. हा व्हिडिओ फक्त व्हायरल झाला तर त्याचा शेतकऱ्यांशी संबंध जोडला गेला. आता शेतकऱ्यांशी कृषी मंत्री म्हटला की तो काही चोवीस तास शेतकऱ्यांचा विचार करीत नाही, किंवा कुठलाही मंत्री म्हटला आपण एक ते तेच गुळगुळीत प्रश्न विचारतो जसं काय आपल्याला माहितीच नाही तसं. कृषी मंत्री झाला, शिक्षण मंत्री झाला, हे स्वतःची पोटं भरायला झालेले मंत्री आहेत. हे तुम्हाला काय आज नव्यानं सांगायला हवं का? राजकारणात लोकं पोटं भरायला येतात, ज्यांना नोकरी धंदा जमत नाही, बिझनेस जमत नाही, तेवढी त्यांची बुद्धीची पात्रता नाही. पण इथे फुकटचा पैसा मिळतो, जो आयता तयार असतो तिजोरीत भरलेला, ती तिजोरी फक्त लुटायची असते. एवढंच काम ज्यांना जमतं ते राजकारणात येतात आणि त्यांच्याकडून अपेक्षाही नाही. त्यामुळे आपण कधीकधी ह्या गोष्टीचा संबंध लावतो की बाबा हे कृषी मंत्री असून राज्यात शेतकरी आत्महत्या करतात, शेतकऱ्यांची अवस्था बिकट आहे आणि हे रमी खेळत बसलेत. अरे तुम्हाला असं कोणी सांगितलं हे कृषी मंत्री वगैरे चोवीस तास त्याचाच विचार करतात? ते काहीसुद्धा विचार करीत नाही. ते त्यांचे घर भरायचं काम करतात. फक्त त्याच्यावर लेबल लावलेलं असतं, मंत्री, कृषी मंत्री, हे कृषी मंत्री, हे शिक्षण मंत्री. माणिकराव कोकाटे आता सापडले. तर पुढं कथा पुढे सुरू होते. माणिकराव कोकाटे सापडले, त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला, ते ट्रोल केले गेले. आणि त्यानंतर लातूरमध्ये राष्ट्रवादीचे म्हणजे अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा दौरा होता रविवारी. त्यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती लातूरमध्ये आणि त्याचवेळी छावा संघटनेच्या काही कार्यकर्ते त्या पत्रकार परिषदेमध्ये घुसले आणि त्यांनी असे पत्ते त्यांच्यासमोर फेकले, पत्त्याची पानं, आणि त्यांना सांगितलं की सुनी माणिकराव कोकाटेंना द्या आणि त्यांना सांगा घरी पत्ते खेळा पण सभागृहात पत्ते खेळू नका, तिथे चर्चा करा. छावा संघटनेची ही मागणी अतिशय योग्य आहे, अतिशय बरोबरची बरोबरीची आहे, बरोबर आहे.
आणि एवढंच नाही, तिथे खूप चढ्या आवाजात त्यांनी सुनील तटकरे यांना जाब विचारला, कारण माणिकराव कोकाटे हे अजित पवार गटाचे आहेत. त्यांनी जाब विचारला. आता त्यावेळी राष्ट्रवादीचे कार्य संत कार्यकर्ते संतप्त झाले आणि त्यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली. मारहाण केली, नुसती मारहाण केली नाही, जबर मारहाण केली. खुर्च्या फेकून मारल्या त्यांच्यावर, ला हात लाथा बुक्क्याने मारहाण लाग मारहाण केली. अतिशय क्रूरपणाने त्यांना मारहाण केली. म्हणजे हे सांगतोय ते तुम्ही जी मारहाण केली त्याची तुम्ही दृश्य बघितलं नसता तर बीडमधले दृश्य समोर आणा की कशा प्रकारची मारहाण झाली असेल. बीड पॅटर्नने मारहाण केली त्यांची, त्यांच्या मारहाणीचा पॅटर्न हा बीड पॅटर्न होता. तर अशा प्रकारे अमानुष मारहाण केली. आता महत्त्वाचं म्हणजे याच्यात कोण चुकलं, कोण बरोबर आहे हे करणारे आपण काही न्यायाधीश नाही आहोत. पण राजकारण किती गलिच्छ पातळीवर चाललं आहे हे मात्र तुम्हा आम्हाला बघायला मिळतं आहे. मी नेहमी म्हणतो की राजकारणाची एवढी गलिच्छ पातळी चाललेली आहे, गलिच्छ पातळीवरती आलेलं आहे, हे का तर जनता निद्रिस्त अवस्थेत बसलेली आहे. माझा नेहमीचा आरोप आहे जनतेवर, जनता कधीही जाब विचारित नाही. पाच वर्षांनी एकदा जो मान सन्मान मिळतो जनतेला, जे काय पदरात पैसे पडतात, ज्या काय पदरात योजना पडतात, जे काय मान सन्मान मिळतो, तुमच्या लोक पा वरिष्ठ नेते पाया पडायला येतात, हा जो काय मान सन्मान मिळतो पाच वर्षांनी, तो मान सन्मानात जनता खुश आहे. त्यांना काही अशी गरजेचे नाही की बाबा पाच वर्षात तुमच्या घरची जर तिजोरी लुटली, म्हणजे जनता किती निद्रिस्त अवस्थेत मित्रांनो हे सांगतो मी, राजकारणाचाच विषय म्हणत नाही. अनेक ठिकाणी चोऱ्या होतात, घरातली तिजोरी लुटली जाते आणि ते चोर सापडतसुद्धा नाहीत. तिजोरीतला माल तर सापडायचा वेगळीच गोष्ट राहिली, ते चोर सापडतसुद्धा नाही. अशा वेळी तो माणूस परत जगायला सुरुवात करतो, जाऊ दे गेलं ते गेलं असं म्हणून तो इतक्या इझीपणे हा विषय मागे टाकून जातो. आणि हा एका दोघांचा प्रश्न नाही, चोरी काय कोणा एकाच्याच घरी होत नाही, खूप जणांच्या चोरी झालेली असेल, त्या विषय आता वेगळा करतात. म्हणजे पेटून उठणं किंवा एखादा मा प्रश्न तसाच लावणं हा महाराष्ट्रीयन लोकांच्या रक्तातच गुण राहिलेला नाही, हा माझं सरळ सरळ माझं म्हणणं आहे. कारण ज्या पद्धतीनं भिडायला पाहिजे प्रश्नांशी त्या पद्धतीनं भिडलं जात नाही. त्यामुळे माणिकराव कोकाटेंसारखे लोक आपल्या डोक्यावर बसतात. आणि मी म्हटलं माणिकराव कोकाटे हे सापडले आणि ते एकटे ट्रोल केले गेले. सभागृहातलं अधिवेशन काळातलं जर तुम्ही वातावरण बघितलात तर नको त्या गोष्टीची चर्चा होत राहिली, नको तिकडे सभागृहाचे विषय भरकटवले गेले, ज्या गोष्टींवर चर्चा करायला पाहिजे त्या गोष्टीची चर्चा झाली नाही.
मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आमदारनी खास आमदार एवढे मस्तावलेले आहेत महाराष्ट्रातले की त्यांना माहिती आहे की जे आपण करू ते पूर्व दिशा, त्यामुळे परस्पर एकमेकांना सांभाळून घेतात. मला सांगा, नऊ लाखांचा घरा नऊ लाखामध्ये म्हाडाची घरं आमदारांना देण्यात येणार. आता नऊ लाखात घरं ही समाजातल्या निम्न स्तरातील लोकांना दिली जातात. म्हाडाची घरं अति अल्प गट असतो जो अति अल्प गट म्हणजे अतिशय खालच्या पातळीचा गट, उत्पन्न गट असलेला जे लोक असतात त्यांनाही नऊ लाखात घरं मिळतात मुंबईमध्ये. तीच घरं सामान्यांची घरं, अतिशय अतिसामान्यांची घरं आमदारांना देण्याचा शासनानं प्लॅन केला आहे. आता बघा बरं, विरोधी पक्ष असेल, शिवसेना तर बी जे पीच्या एक प्रमुख विरोधी पक्ष आहे, काँग्रेस छितू करतं प्रत्येक वेळी सत्ताधाऱ्यांवर, पण ह्या प्रश्नावर कोणी केली का हो? अजिबात केली नाही. सगळेजण मूग घेऊन गप्प आहेत. कोणी केली का की असं आम्हाला आमदारांची असं कुठल्या लायकी आहे की ज्यांना नऊ लाखातच घरं हवं की त्याला घरदार नाही, असं कोणी प्रश्न विचारला का? नाही विचारला, कोणीच नाही विचारला. बरं, म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या, हा स्वच्छ आहे तो वाईट आहे असं कधीच म्हणू नका. सगळेच वाईट आहेत, सगळे सगळे चोर लोकं बसलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ते आपण निवडून दिलेले आहेत, कारण त्यांनी आपल्यालाही चोर बनवलं ना. कुठली तरी योजना एक फेकायची आपल्या याच्यासमोर, मग आपण त्या योजनेच्या अंतर्गत पाच वर्षे खुश होऊन जातो. मग किती महागाई वाढली तरी मोर्चे काढत नाही, जाब विचारत नाही, काहीसुद्धा काही नाही करीत. यामुळे या गोष्टी होत चालल्यात. तर लातूरमध्ये पत्रकार परिषद झाल्यानंतर छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हल्लाबोल केला आणि त्यानंतर वातावरण आहे ते खूप बिघडलं. पत्रकार परिषदेत अर्धवट सोडण्याची वेळ आली आणि सुनील तटक अशी सुनील तटकरेंवर नामुष्की आली. जे काय झालं ते अतिशय चुकीचं आहे. मित्र हो, बीड बीड तर अशा गोष्टींमध्ये खूप फेमस झालेलं आहे. हाणामारी, रेप, अतिशय निघृणपणे हत्या हे बीडचं ब्रीदवाक्य आहे. ते लातूरमध्ये घडलं याचं आश्चर्य वाटलं. मी मगाशी म्हटलं की हे शूटिंग जे होतं ते बीडमध्ये केलं का असा प्रश्न पडला, कारण बीड पॅटर्नने मारहाण करण्यात आली होती. तर खरोखरच आता या गोष्टीकडे किती सिरियसपणे बघायचं. म्हणजे सकाळी उठल्यापासून मला एक पंचवीस तीस दिवसाचा काळ आठवतो, पंचवीस तीस दिवसापूर्वीचंच सांगतोय मी तुम्हाला, हा खूप लांबचा नाही सांगत. संजय राऊत बाबा यायचे सकाळी, ते काहीतरी बोलायचे.
बोलायचे, आम्ही ते सहन करायचो. आता आम्ही सहनशक्ती वाढली असं कोणाला वाटलं काय मला माहिती नाही. आपली सहनशक्ती वाढली जनतेची, म्हणून हे सकाळी सकाळी सकाळपासून रात्रीपर्यंत हे हाणामारीचे व्हिडिओ आपल्या डोक्यावर आदळत असतात, ते पण लाईव्ह लाईव्ह हाणामारी सगळी. मला एक कळत नाही की ऑलिम्पिकमध्ये कुस्ती स्पर्धा करतात, मुष्टी मुष्टी स्पर्धा करतात, मुष्टीयोद्धे असे. आता त्यामध्ये एका कामगाराला आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये एका कामगाराला मारहाण, कामगार तरुणाला मारहाण केली आमदार संजय गायकवाड यांनी. त्यांनी तर मुष्टियोद्ध्यासारखीच मारहाण केली. म्हणजे किती खेळाडू आमदार म्हणून निवडून आलेत बघा. आता ते काल मारहाण करणारे जे होते राष्ट्रवादीचे पदाधिकारी, ते काही असे कोणी आमदार वगैरे नव्हते, पण राजकारणात हल्ली मल्ल खेळाडू यांची खूप भरती झालेली आहे असं वाटायला लागलं अलीकडच्या काही वातावरणामध्ये. असो, हा विनोदाचा भाग नाही मित्रांनो, पण कसं आहे माहिती आहे का, हे चावून चावून गुळमुळीत झालेले विषय आहेत आणि खूप खालच्या पातळीवर बोलूनसुद्धा त्यांना काहीसुद्धा फरक पडत नाही. इतकी निर्लज्ज मंडळी ही राजकारणात आलेली आहेत, दुसरं काहीसुद्धा नाही. धन्यवाद.